तात्या, सध्या इंग्लिश मीडियमचं जे लोन आहे ते संप ग्रामीण भाग ते शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पसरत आहे. त्या अनुषंगाने कुठेतरी जिल्हा परिषद शाळा किंवा सरकारी शाळा वाचल्या पाहिजे ह्यासाठी आता सर्वांचेच प्रयत्न दिसून येतात. याबाबतीत आपण हे आपल्या अ, गाव पातळीवर एक उत्तम निर्णय घेतलेला समजत आहे. शाळा, सरकारी शाळा वाचली पाहिजे, त्या संदर्भात काय सांगाल?
ग्रामीण भागामध्ये अं, ज्या मराठी शाळा आहेत त्या शाळा आज बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये अ, जात आहेत. शिक्षकांची भरती कमी आहे आणि ह्या अं, ग्रामीण भागामध्ये अं, मराठी शाळेमध्ये पहिलीपासून चौथीपर्यंत विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं पाहिजे, आपल्या गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलं पाहिजे. यासाठी आपण आमचे पुतणी प्रशांत बागल यांनी एक अ, माहिती आम्हाला पाठवली होती की बाहेरच्या तालुक्यामध्ये, माझ्या अंदाजे
पुणे जिल्ह्यात.
पुणे जिल्ह्यातली एक बातमी होती की बुवा तिथल्या ग्रामपंचायतीने प्रोग्राम राबवला की जो पहिले विद्यार्थी पहिलीमध्ये जो विद्यार्थी ॲडमिशन घेईल त्याची घरपट्टी जे- ग्रामपंचायत भरणार होती. परंतु मग आम्ही हा उपक्रम आमच्या गावामध्ये राबवला आणि मांगीमध्ये जे पहिलीमध्ये जे एकवीस विद्यार्थ्यांनी आज ॲडमिशन घेतलेलं आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्यांची आम्ही पूर्ण एकवीस विद्यार्थ्यांची घरपट्टी ग्रामपंचायतीला भरणार आहोत.
जिल्हा परिषदेच्या
परंतु ग्रामपंचायतीला ग्रामसेवक नसल्यामुळे ते राहिलेले आहे. पण अमाऊंट अंदाजे ती दहा अकरा हजाराच्या आसपास येईल.
किती अमाऊंट?
अ, तात्या, अ, खरं तर अ, तुम्ही हा उपक्रम छान राबवताय, परंतु त्या अनुषंगाने अ, ग्रामपंचायत यामध्ये त्यांचा काय सहभाग नोंदवणार आहे?
आता ग्रामपंचायत काय सहभाग नोंदवणार नाही नाही माहिती आपल्याला.
म्हणजे त्यांच्याकडनं काय आहे या उपक्रमासाठी, त्यांच्याकडनं काय हातभार लागणार आहे का?
नाही, त्यांच्याकडून काय.
म्हणजे आता हे अ, जे संजय मामा शिंदे मोटार वाहतूक जी संस्था आहे त्या त्यामार्फत आहे का फक्त सुजित तात्या बागल वैयक्तिक असं आहे?
वय वैयक्तिक वैयक्तिक वैयक्तिक.
बरं. किती विद्यार्थ्यांचं ॲडमिशन?
एक एकवीस विद्यार्थ्यांचे ॲडमिशन.
एकवीस. अ, पहिलीच्याच विद्यार्थ्यांसाठी तुम्ही हे राबवताय का इतर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा?
पहिलींच्या विद्यार्थ्यांसाठी राबवणार आहोत आणि इतर जी ती ती दुसरी, तिसरी, चौथी आहे त्यांच्यासाठी नोटबुक देणार आहोत आपण त्या विद्यार्थ्यांना.
बरं. बरं. भविष्यकाळातला काय या विषयीचा काय मानस आहे का?
जो आता जे इंग्लिशकडे जाणारा जो कल होता त्यात हे वकील साहेब आहेत, हे सुशिक्षित आहेत, त्यांची म्हणजे गावातली जी सुशिक्षित सगळी फॅमिली आहेत, उमेश बागल त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत शिक्षण कमिटीचे, त्यांनी सुद्धा गावामध्ये प्रवृत्त केली व शाळेमध्ये ॲडमिशन घ्या. जी लोक बाहेर जात होती त्या सगळ्या सुशिक्षित पालकांनी शिक्षण कमिटीच्या अध्यक्षाच्या विनंतीला मान देऊन मांगीमध्येच आज एकवीस विद्यार्थ्यांचा पट झाला आहे. अजून शिक्षकांचं म्हणणं आहे की अजून एक पाच सहा विद्यार्थी वाढतील. तीस.
आधी आधी किती पट होता?
आधी सतरा अठराच पट होता.
म्हणजे परिणाम कुठेतरी सकारात्मक परिणाम जाणवून येतोय.
हा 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 सकारात्मक परिणाम जाणून येतो ते.